यार मैत्रिणींनो, बघा आमचं गेट टुगेदरचं प्लॅनिंग होतं. अं, मैत्रिणींना परत एकत्र आम्ही करतोया. त्यात पण बघा बऱ्याचशा मुलींशी आमचा कॉन्टॅक्ट झाला नाही. त्यात एक माझी मैत्रीण मला म्हणली की शीतल तू एक असा व्हिडिओ टाक, म्हणजे शीतल मला म्हणायची बरं का शाळेत, ज्योती ही तर लग्नानंतरचं माझं नाव आहे. तर ती माझी मैत्रीण म्हणली की सोशल मीडिया शीतल एवढी पुढं गेली की त्यातनं तू तुझ्याद्वारे त्यांना सांग, म्हणजे त्या व्हिडिओ बघतेल्या मग म्हणतेल्या तर की गेट टुगेदरचं प्लॅनिंग त्यांनी केलंय, आपण पण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधायला बघतेले. तर म्हणून म्हणली अगं शीतल एखादा तर गेट टुगेदरवर व्हिडिओ बनव. मी गेल्या वेळेस बनवलं होता, पण त्यामध्ये असं कॉन्टॅक्ट करा किंवा काय, मैत्रिणीची साथ पाहिजे बरं का मित्रांनो. आम्हाला कसं आहे, त्यांनी एकत्र आल्या तर आम्ही ते कार्यक्रम चांगला करू शकतोय बघा. ए म्हणजे एक पाच सहा जणींचा मेळ झाला आहे, अजून आम्हाला लय जणींची गरज आहे. आणि कसं आहे, कोण कुठं कोण कुठं आहे, त्यामुळं जरा म्हणजे आहे मुळं आता सासरी गेल्यावर कसं आहे, कोण कुठं आहे काय माहीत आहे का, कोण जॉबला असेल, त्यामुळं जरा अडचण यायला लागली आहे. आम्ही पण प्रयत्न करतोय, चालूच आहे आमचा पण प्रयत्न. कसं आहे बघा, लेकरं बाळं नवरा ती तर कसं आहे म्हणजे आपल्या ह्याच्यात आहेच की म्हणजे जीवनात, पण कसं आहे ही वेगळाच आनंद आहे व. पहिल्या जुन्या आठवणी, लहानपणीच्या मैत्रिणी, त्यांच्यासोबत खेळलेलो फिरलेलो, अभ्यास केलेला, तसं लय बरं का भारी वाटणार आहे एकत्र आल्यावर. ज्याच्या त्याच्या रिॲक्शन वेगळ्या राहणार, कोण कसं कोण कसं बदल झालेला, एवढा आनंद होईल ना खरंच बाई. आणि कसं आहे, जुनी शाळा, त्या शाळेत आपण शिकलो होतो, ही शिक्षक आपल्याला ह्यांनी शिकवलं, कुठल्या विषयाला कुठलं सर होतं, त्यामुळं ना आतुरता राहिली बरं का आम्हाला तर सगळ्यांना. त्यामुळं मला तर ना लय भारी वाटतंय बरं का मित्रांनो. कसं आहे, कार्यक्रम राबवताना आनंद हा वेगळाच राहणार आहे, पण ती घडवून आणण्यासाठी आम्हाला अनेक अडचणी यायला लागल्या त्या बघा. मला वाटतंय ती कधी क्षण येतोय, ती आम्ही कधी मैत्री मैत्रिणी बोलतोय, तुझं कसं चाललंय काय. आता हो का खोटं सांगत नाही, आता कसं आहे बरं का, एक चार पाच जणींचा आमचा कॉन्टॅक्ट झालाय, ते फोन आला ना एवढं भारी वाटतं आम्हाला. म्हणजे कसं आहे, पहिल्यांदा त्यांचा नंबर सेव्ह नव्हतं आणि फोन केल्यावर आता एकाच मैत्रिणीने मला फोन केलता बघा, अनोळखी नंबर होता, मग मला काय माहीतच नाही ना कुणाचा आहे. हॅलो म्हणलं, कोण बोलतंय, तर म्हण आवाज ओळखला नाही का कुठं काय असं. पण बरीचसाच काळ ओलडून गेला, एक दहा वर्ष झाली, त्यामुळं आवाज काय मला सहसा ओळखू आला नाही. परत तिनं ओळख सांगितल्यावर माझ्या लक्षात आलं ती माझी बालपणीची मैत्रीण आहे. इतकं भारी वाटतं ना फोन आल्यावर, ती शेअर केल्यावर, माझं काय चालू आहे, तिचं काय चालू आहे, ती एकमेकींचा संवाद एवढं भारी वाटतं ना, काय सांगूच नका. कसं आहे, सगळ्याच एकत्र आल्या ना वेगळं राहतं हो. मग कसं असतं काय मला सांगतो सुद्धा येईना बरं का. पण खरंच तो कार्यक्रम झाला पाहिजे बरं का. पण मी क्रेडिट देते बरं का शुभांगीला, कारण तिनं सगळं म्हणजे तिचं आणि सोमनाथ सप्ताळ म्हणजे माझ्याच वर्गातली ती दोन्ही पण आहे ती बरं का, त्यांचं ही नियोजन आहे, त्यांनी पुढाकार घेऊन ही मोहीम राबवायची ठरवली आहे बरं का. त्यांची पण मी आभार आहे, thank you बरं का. खरंच काय तर चांगलं चांगलं म्हणजे लई चांगलं आहे बरं का. आता गेट टुगेदरचा कार्यक्रम व्हायला लागले तर त्यामुळं त्यांनी पण ठरवलं, दुसऱ्यांचं होते तर म्हणल्यावर आपण का नको करायला. त्यामुळं पण बघा की किती वर्षातून वेगवेगळंच राहणार ना सगळं, काहीतरी बदल झालेला असतो. बरं ती काय का असेना बरं का, पण ज्यांनी हा व्हिडिओ बघितलाय मला कमेंट करून सांगा बरं का, गेट टुगेदरमध्ये कुणाकुणाला सहभागी व्हायचं आहे ना, जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट राहू द्या आणि माझा व्हिडिओ असा शेअर करा सगळ्यांबरोबर, म्हणजे जेणेकरून त्यांना पण कळेल की गेट टुगेदर आपण करणार आहे ते. आणि आलती बघा रानात, कसं आहे मी स्वयंपाक बनवत होती, ह्यानी कामाला जायचं होतं म्हणून, तर ह्यानी म्हणलं अगं रानातून पण जाऊन ये बघून ये मका कडती. तर आली तर बघा कसं आहे मका तर हाय बघा एवढी एवढी हो दिसते मागं किती लहान मका आहे, तोपर्यंत त्याच्यावर आळी आली बघा. काय तुम्हाला दाखवते बरं का मी मागच्या कॅमेऱ्यानं. रानात आले योगा मकाची अवस्था केवढी मका आहे बघा, एवढी एवढी लहानशी, त्याच्यावर योगा ही आळी पडली याची. कसं जगायचं त्या शेतकऱ्यानं. म्हणून मला ह्यानी म्हणत होतं बघ काय काय करायचं काय काय, माझं तर डोकं चाललं नाही म्हणत होतं. कारण एवढ्या आळीव जर म्हणजे मकावर आळी पडत असेल तर काय करायचं सांग. कशी मोठी तर मका होईल, पाक ती पोग्यात आतमध्ये अगं ही करायला लागली आळी. आता ह्याला पण फवारा मारल्याशिवाय काही ही होत नाही.